असा आरोप रोहित पवार यांनी केलाय. रोहित पवार यांनी या संदर्भातला एक व्हिडिओ ट्वीट केलाय. निवडणूक आयोग या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करणार की फक्त विरोधकांवर आचारसंहिता भंगाचे गुन्हे दाखल करण्यातच धन्यता मानणार, असा सवाल रोहित पवार यांनी विचारलाय. त्यांनी काय ट्वीट केलंय पाहूयात. परळीमध्ये अधिकाऱ्यांना धमकावून बोगस मतदान, मतदान केंद्र ताब्यात घेण्याचा गैरप्रकार. सत्ताधाऱ्यांची दडपशाही रोखण्याची हिंमत बबनभाऊ गीतेंसारख्या सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवली. निवडणूक आयोग निष्पक्ष चौकशी करणार की फक्त विरोधकांवर गुन्हे दाखल करण्यातच धन्यता मानणार? बीड जिल्ह्यातील दडपशाहीचे हे प्रकार सत्ताधाऱ्यांना शोभत नाहीत, तर अशी टीका रोहित पवार यांनी केलेली आहे. दरम्यान यावर पंकजा मुंडेंनी उत्तर दिलेलं आहे. मला या प्रकरणी काही प्रतिक्रिया देण्याची गरज नसल्याचं पंकजा मुंडेंनी म्हटलंय.
मला याच्यावर काही उत्तर द्यायचं नाही. मी माझ्या राजकीय पंचवीस वर्षाच्या जीवनात, बावीस वर्षाच्या जीवनामध्ये एका पद्धतीने राजकारण केलं आहे. मी स्वतः माझ्या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जे सर्वसामान्य माणसं आहेत त्यांना माझ्याविषयी माहिती आहे. अचानक कोणीतरी येऊन असं काही बोलणं, त्याच्यावर मी टिप्पणी करायची मला आवश्यकता वाटत नाही.